नमस्कार, मी Dr. Ashwini Talpe, fertility consultant, Progenesis Fertility Center. So आज आपण बोलणार आहोत IVFचे इंजेक्शनचे साईड इफेक्ट असतात का यावर. सो IVFसाठी डॉक्टर तर सांगतात इंजेक्शन्स घ्यायची आहेत, मग या इंजेक्शनचे काही साईड इफेक्ट असतात का? सो जरी इंजेक्शन सेफ असली तरी त्याचे हलके ते मध्यम स्वरूपाचे काही साईड इफेक्ट असतात. सो नेमके काय असतात ते आज जाणून घेऊयात. नेमके IVFचे इंजेक्शन म्हणजे काय असतात? IVFचे इंजेक्शन म्हणजे स्त्री बीजांचा जो साठा आहे आपल्याला जास्तीत जास्त नंबरमध्ये मिळावा याकरता काही हॉर्मोनल इंजेक्शन्स दिली जातात. सो इंजेक्शनचा डोस हा प्रत्येक पेशंट टू पेशंट वेरी असतो. याच्यावर पेशंटचा हॉर्मोनल कंडिशन, पेशंटचं वजन कसं आहे यावर आपला डोस डिपेंडंट असतो. सो इंजेक्शनचे साईड इफेक्ट काय असतात या संदर्भात बोलूयात आधी आपण. सो यामध्ये काही हलक्या स्वरूपाचे, काही मध्यम स्वरूपाचे आणि काही तीव्र स्वरूपाचे साईड इफेक्ट असतात. सो हलक्या स्वरूपाचे साईड इफेक्टमध्ये पेशंटला लोअर ॲबडोमेनमध्ये पेन जाणवणं आहे, ओव्हरीची साईज वाढल्यामुळे ओव्हरी स्ट्रेच होते, ज्यामुळे लोअर ॲबडोमेनमध्ये डिस्कम्फर्ट जाणवू शकतो. त्याचप्रमाणे ब्लोटिंगही जाणवते बऱ्याच वेळेला, शरीरामध्ये फुगवेपणा जाणवणे आहे, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे चिडचिडेपणा होणं आहे, स्तनांच्या साईजमध्ये वाढणं आहे, त्यामुळे स्तनांमध्ये पेन होणंही हाही one of the mild side effect आहे. मध्यम स्वरूपाचे साईड इफेक्ट काय असतात बरे? यामध्ये अशक्तपणा वाढणे आहे, थकवा जाणवणे आहे. तीव्र स्वरूपाचे साईड इफेक्ट म्हणजे OHSS म्हणजे ओव्हेरियन हायपरस्टिम्युलेशन सिंड्रोम. हा प्रत्येक पेशंटमध्ये होत नाही, पण ज्यांना PCOची कंडिशन आहे त्या कंडिशनमध्ये OHSSचा रिस्क जास्त असतो. याची लक्षणे काय असतात? तीव्र प्रमाणात पोटदुखी होणे आहे, चक्कर येणे आहे, लघवीची क्वांटिटी कमी होणे आहे, त्याचप्रमाणे श्वास घ्यायला त्रास होणे आहे, पोट फुगणे आहे, दम लागणे आहे. सो OHSS prevent करण्यासाठी आता नवनवीन औषधं अवेलेबल आहेत, त्यामुळे हा OHSSचा साईड इफेक्ट हा पूर्वीच्या काळामध्ये जास्त प्रमाणात होत होता, पण आजच्या नवीन अत्याधुनिक औषधांमुळे OHSSचा रिस्क खूप कमी झालेला आहे. त्याचप्रमाणे हे आता इंजेक्शन सुरू असताना आपल्याला काय काळजी घ्यायला हवी? एक ही सगळी साईड इफेक्ट आपण प्रिव्हेंट करू शकतो. त्यासाठी आपल्याला योग्य वेळेवर औषधं घेणे आहे, प्लस डाएटमध्ये काही चेंजेस करणं आहे, जसं कमी मिठाचं जेवण घेणं आहे, डाएटमध्ये ऑइली स्पायसी फूड आपल्याला अवॉइड करणं आहे, पाणी भरपूर प्रमाणात पिणे आहे, स्ट्रेन्युअस एक्सरसाइज आहेत त्या अवॉइड करणं आहे आणि डॉक्टरांनी सांगितलेले औषधं, इंजेक्शन्स वेळेवर घेणं आहे. त्याचप्रमाणे जे काही ब्लड टेस्ट सांगितलेले आहे तेही वेळेवर करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण हे IVF इंजेक्शनच्या द्वारे होणारे साईड इफेक्ट प्रिव्हेंट करू शकतो. सो IVF injection घेताना घाबरायची गरज नाही आहे. योग्य मार्गदर्शनाखाली आपण जर इंजेक्शन घेतली तर नक्कीच हे साईड इफेक्ट प्रिव्हेंट होऊ शकतात.